लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत आणि बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे, आपल्या करा नदी, आपली नीरा नदी, आपली जनाई शिरसाई पुरंदर, त्याच्यामध्ये तर मी काय काय निर्णय घेतले, कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते, अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले. शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत. त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करेल, पण मी उमेदवार आहे अजित पवार, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे. ही माझी तुम्हाला आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच ती शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असं सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.
शरद पवारांच्या मरण हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. कधी शेवटची निवडणूक हे समजत नाही, म्हणजे त्यांनी उद्याच मरावं अशी तुमची इच्छा दिसते. तुम्ही त्यांचा किती द्वेष करताना हे मी फार पूर्वीपासून बघितलं आहे. कुठल्याही मीटिंगमध्ये तुम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नव्हतात, बोलला नाहीत. जेव्हा शरद पवार साहेब बोलायचे, महत्त्वाच्या विषयावर बोलायचे, तुम्ही अशा बाजूला बसून बोलायचे, हां बरोबर आहे, असंच झालं पाहिजे, पण तुमची नजर असायची भलतीकडे. महाराष्ट्राला पण कळेल की काय माणूस आहे हा, आपल्या काकाच्या मृत्यूची वाट बघतोय. हे राजकारण आहे का अजित पवार, की भावनिक आव्हान करताय, हे शेवटची निवडणूक आहे, काय माहीत कधी असेल शेवटची निवडणूक. अहो ते शरद पवार आहेत, ते अजरामर राहतील महाराष्ट्रात, अजरामर. म्हणजे तुम्हाला तर हात जोडावेसे वाटत, हात, की या माणसाला माणुसकी, या माणसाला प्रेम, या माणसाला आपुलकी काहीच राहिलेलं नाही. अरे दुश्मनाचाही बाप मरू नये अशी मानणारा आम्ही माणसं आहोत. हा बाप असतो शेवटी. म्हणजे अजित पवारांनी तर आज सगळ्या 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 हद्द ओलांडली की शरद पवार कधी मरतायत. भावनिक आव्हान करतील, भावनिक आव्हान नाही, तुम्हाला बारामतीची जनता जागा दाखवेल. लाज वाटते आम्हाला तुमच्याबरोबर आम्ही काम केल्याची. हे मोदीचे तुमचे कितीही चांगले संबंध असो, त्याच्यावरती मला नाही बोलायचं. तुम्ही शरद पवार कधी म्हणतायत ह्याची जर वाट बघत असेल तर तुमच्यासारखा कृतघ्न कोणी नाही, कृतघ्न.
शरद पवार कधी मरतायत? ही त्यांची शेवटची निवडणूक असेल का? ते तुम्हाला सांगतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक करतील. अरे काय बोलतोय? म्हणजे ज्या कुटुंबाने तुम्हाला सगळं दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला जेवायला दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला पोरासारखं वागवलं, तीच माऊली ना ती प्रतिभाताई, तिचं कुंकू कधी पुसलं जात आहे याची वाट बघताय का तुम्ही? काय राजकारण कुठल्या स्तराला चाललंय यार, कुठल्या स्तराला चाललंय. कोणालाही उभं करावं, शेवटी निवडणूक ही कामावरती जिंकली जाते. तुम्ही कोणालाही उभं करा, उभं करण्याबद्दल निवडणुकांबद्दल माझं काहीच मत नाही आहे, पण शरद पवारांच्या मृत्यूची मी वाट बघतोय असं निर्देशित करणं हे किती चुकीचं आहे.